भूमिपूजन सोहळा बदलापूर शहरातील गांधी चौकामध्ये पार पडत आहेत. नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये सहर्ष स्वागत करते. तुम्ही सुद्धा सर्व सुखसुविधांयुक्त बदलापूर शहरामध्ये घर घेण्याचा विचार करत असाल तर राम एम्पायर हा एकमेव असा प्रोजेक्ट आहे तो तुमच्या स्वप्न साकार करू शकतो. अर्थातच आज आपण भूमिपूजन सोहळा इथे आलेलो आहोत आणि आपण इथे सर्वांशी संवाद साधणार आहोत. हा प्रोजेक्ट तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी खरंच खूप सोयीस्कर ठरणार आहे, कारण बदलापूर सारख्या प्राईम लोकेशनला म्हणजेच गांधी चौकामध्ये या प्रोजेक्ट जो आहे भूमिपूजन सोहळा आज पार पडतो आहे. लवकरात लवकर तुम्हाला सुद्धा स्वप्नातील घर घ्यायचं असेल तर तुम्ही सुद्धा बुकिंग करू शकता. तर आपण बघत आहात की भूमिपूजन सोहळा इथे पार पडतो आहे.
दीपं दर्शयामि, एकार्तिक्यं समर्पयामि,
बदलापूर सारख्या शहरामध्ये जिथे लोकसंख्या एवढी वाढत चाललेली आहे, वस्ती वाढत चाललेली आहे, तिथे खरंच अशा प्रोजेक्टची आपल्याला खरंच गरज आहे.
समर्पयामि. कर्पूरगौरं वसंतं हृदयादिवन्दे भो भवानी सहितं नमामि. कर्पूरार्तिक्यं समर्पयामि. अनेन सुर्गवेदेन समस्तदेवता.
स्वतः दादा आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी संवाद साधूया. एक युवा म्हणून काय सांगाल, काय बदलापूरकरांना कशा शुभेच्छा द्याल गुढीपाडव्यानिमित्त?
गुढीपाडव्यानिमित्त सगळ्यांना फर्स्ट ऑफ ऑल शुभेच्छा आणि नवं वर्ष आहे तर आपण नवीन प्रोजेक्ट स्टार्ट करत आहोत आणि हा प्रोजेक्ट बेसिकली आमचं विजन आहे की बदलापूरमध्ये नवीन जनरेशनसाठी ॲम्युनिटीज नवीन काय करू शकतो.
बरोबर,
मुंबई पुणे फक्त नाही, आता बदलापूर पण पुढे येणार.
अगदी बरोबर.
वडोदरा एक्सप्रेसवे चालल्यानंतर आपण कुठे पाठी राहणार नाही आहोत. आणि मी बाहेर शिकून आलो आहे तर मला इथे येऊन काहीतरी असं करायचं आहे की ज्यामुळे बदलापूरचं नाव पूर्ण वर्ल्डमध्ये होईल, म्हणून हा प्रोजेक्ट आपण लॉन्च करतो.
म्हणजे आपण आपल्या घरात गेल्यावरती आपल्याला छान प्रसन्न वाटलं पाहिजे.
नाही, बदलापूरच माझं घर आहे, मी कुठे जाऊन आलो तरी पण.
बरोबर, छान
So that is why we are doing this project. So hopefully सगळ्यांचा आशीर्वाद ऑलवेज माझ्या पाठी आहेच. पॉलिटिशियन असून दे किंवा समाजसेवा असून दे, sportsman, everyone, I always try to help Badlapur आणि याचं नाव मला जगात एक नंबर आणायचं.
छान. तर खूप छान अशी माहिती सरांनी आपल्याला दिलेली आहे की ते पूर्ण जगभर फिरलेले पण आहेत आणि एक तरुण पिढी आहे, त्याच्यामुळे त्यांना तरुणांची गरज माहिती आहे की त्यांना कसं घर आवडेल, कशा अमेनिटीज असतात ते सर्वच. तर त्या दृष्टीने तुम्ही इथे घर नक्कीच बुक करू शकता. मॅडम, गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज काय बोलाल, एक स्त्री शक्ती कुठेतरी मागे आहे का या प्रोजेक्ट मागे?
सर्वप्रथम मी बदलापूरच्या सर्व नागरिकांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देते. जशी प्रभू श्री रामचंद्रांनी आजच्या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांचं आगमन झालं अयोध्येमध्ये आणि त्यानिमित्त सर्व नागरिकांनी गुढी उभारून त्यांचं स्वागत केलं होतं. तसंच आपण आता हे नवीन वर्ष सुरू झाले, यात नवीन नवीन प्रोजेक्टची गुढी उभारूया असा माझ्या मुलाचा भूषण हे चालू केलेलं आहे आणि त्याला खूप सगळ्यांची मदत सुद्धा आहे आणि त्यांनी असंच काही काही नवीन प्रोजेक्ट करावे आणि बदलापूरचं नाव मोठं करावं असं मी त्याला शुभेच्छा देते आणि खरोखर अभिमान वाटतो.
आज खरंच अभिमान वाटत असेल ना, आपला मुलगा नवीन क्षेत्रात आहे.
आणि स्त्री शक्तीचं पण असं आहे की महिला देखील या कामात म्हणजे अग्रेसर आहेत.
छान
महिला आमच्याकडे आर्किटेक्ट आहेत आणि त्यांनी प्लॅन काढलेला आहे आणि सगळ्याच क्षेत्रामध्ये महिला पण आज कमी नाहीये. आणि तसंच भूषणने हा प्रोजेक्ट चालू केले, त्याच्यात त्याला आमचे आशीर्वाद आहे.
मी याच्यावर काय सांगेल, मी असं महिला आणि पुरुष असं बघतच नाही.
छान,
त्या गोष्टीमध्ये जो बेस्ट आहे, समजा आर्किटेक्ट ह्याच्यामध्ये बेस्ट आहे, तो कोणी असून दे.
वा, खूप छान.
जात पात धर्म काही फरक नाही पडत. जे आपल्याला बेस्ट वर्ल्डमध्ये टेक्नॉलॉजी आहे ते आपण आणलीच पाहिजे आणि तेच सगळं मी प्रोजेक्टमध्ये आणलं.
खरंच बदलापूरमध्ये असे तरुण आहे बघून खरंच भूषण सर खरंच खूप अभिमान वाटतो आहे आज तुमचा. दादा काय बोलाल आज? एक सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी.
पहिल्यांदा कुळवा बदलापूर परिसरातील सर्व नागरिकांना गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा. मला जसं बदलापूरमध्ये नवीन नवीन प्रकल्प आणावे असं वाटतं, तसंच आमचा मुलगा भूषण याचा अभिमान आहे की त्यांनी जगामध्ये फिरून आणि मुंबई आणि पुण्यामध्ये जसे फ्लॅट असावेत तसेच बदलापूरकरांनी सुद्धा काय देऊ नये, पण मला कौतुक वाटतं भूषणनी अशा प्रकारचं आम्ही जिथे राहतो, आता मी इथे राहणार आहे, मला परत असं वाटतं की इथे राहायला यावं आणि ती माझी इच्छा आता भूषण माझी पूर्ण करतोय, त्याबद्दल मी त्या भूषणचे अभिनंदन करतो.
बरोबर, छान,
आणि मला असं वाटतं की हा आयकॉनिक बदलापूरमधला प्रोजेक्ट आहे. याच्यामध्ये पोडियम पार्किंग आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती उत्कृष्ट गार्डन आहे. म्हणजे आम्ही मुंबईला बघतो, पुण्याला बघतो, असं पहिलाच प्रोजेक्ट बदलापूरला येतोय याचा मला अभिमान वाटतो.
खूप छान. गुरुजींशी संवाद साधूया आपण. खरं तर आपलं भाग्य म्हणावं, सौभाग्य म्हणावं की या प्रोजेक्टमध्ये भरपूर असे जे लोक आहेत ते राहणार आहेत, नागरिकांची वस्ती राहणार आहे आणि त्याचाच भूमिपूजन सोहळा जे आहे गुरुजी इथे करत आहेत. अर्थातच काय बोलायला आज?
नमस्कार. पहिल्यांदा तुम्हाला नवीन संवत्सराच्या नवीन वर्षांच्या सर्वांना शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला अतिशय सुखासमाधानामध्ये जावो. आत्ता इथे राम पातकर साहेबांनी जो प्रोजेक्ट घेतलाय तो अतिशय सुंदर आणि भव्य दिव्य आहे. बदलापुरातला सर्वात पहिला मोठा प्रोजेक्ट कुठला असेल तर हा असेल.
बरोबर,
या प्रोजेक्टकडे बघताना एरवी कसं होतं, थोडंसं शहर, मध्यम गाव, खेडगाव असा बघितला जातो, त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. पण आता बदलापूर हे मोठी सिटी होणार आहे आणि त्याचा पहिला लुक जर कुठला असेल तो हे राम एम्पायर. म्हणजे ह्याच्याकडे बघताना आपण मोठ्या कुठल्या तरी शहरात आहोत असा तुम्हाला इथे जाणीव होणार.
छान,
आणि हा जो एवढा मोठा प्रोजेक्ट भूषण पातकर साहेबांनी घेतलेला आहे, त्या एवढ्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये त्यांना यश मिळावं आणि हा प्रोजेक्ट पूर्णपणे छान व्यवस्थित पूर्ण व्हावा आणि या इथे येणाऱ्या लोकांना अतिशय सुखासमाधानाने आणि ऐश्वर्यामध्ये आणि सुखामध्ये राहण्याला सहाय्य मिळावं अशी मी परमेश्वराला प्रार्थना करतो.
खूप छान, धन्यवाद. अर्थातच हा प्रोजेक्ट खूप छान असा प्रतिसाद बदलापूरकरांचा मिळणार आहे. जसं की गुरुजींनी आता सांगितलं की बदलापूरला कोणी जण गाव सुद्धा बोलतं, तर आता गाव न बोलता आपलं बदलापूर हे शहर होणार आहे. अर्थातच जर असे प्रोजेक्ट आपल्या बदलापूरमध्ये येत आहे तर बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह संपूर्ण पातकर परिवाराला आपले बदलापूरतर्फे खूप खूप शुभेच्छा. आपण आता प्रोजेक्ट कसा आहे ते सुद्धा एकदा नजर टाकूया. जर आपण बघितलं तर संपूर्ण इथे प्रोजेक्टर लावण्यात आलेले आहे. हा असणार आहे आपला प्रोजेक्ट राम एम्पायर. बदलापूरच्या अगदी प्राईम लोकेशनला गांधी चौकामध्ये आपला हा प्रोजेक्ट असणार आहे आणि आज भूमिपूजन सोहळा पार पडतो आहे. मित्रमंडळींसह संपूर्ण सगळे तिथे प्रतिसाद छान देत आहेत. तुम्हाला सुद्धा जर बदलापूरच्या प्राईम लोकेशनला घर घ्यायचं असेल, तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचं असेल तर अर्थातच हा प्रोजेक्ट अतिशय महत्वाचा ठरणार आहे. राम एम्पायर, तुमच्या स्वप्नातील घर आता बदलापूरच्या प्राईम लोकेशनला तुम्ही लवकरात लवकर बुक करू शकता. अर्थातच भूमिपूजन सोहळा पार पडलेला आहे. दादा बोलणार
Arvind.
ये मराठी नहीं, हिंदी नहीं तर English.
हम इन्वेस्टर है राम के साथ.
काय बोलाल? बदलापूर सारख्या शहरामध्ये छान असा प्रोजेक्ट लॉन्च होतो आहे.
Very good big launch in Badlapur city.
Yeah, so there are lot of launches that we are planning along with Bhushan Patkar. So we are very much positive about Badlapur as a location and the transport that's being developed, industrial park that's being developed. That is the next project that we are looking at.
Exact.
Of course, Samved is there. <laughs> Yeah, thank you.
Thank you so much. खूप छान माहिती सरांनी आपल्याला इथे दिलेली आहे. Actually
Architect, our designer architect Rutuja, she'll tell you a bit more about the project.
hi ma'am, no problem. Hi, काय बोलाल, कशी माहिती द्याल आज प्रोजेक्ट बद्दल?
हॅलो. इथे बदलापूरमध्ये आता आमचा याच डेव्हलपरसोबत म्हणजे पाटकरांसोबत चौथा प्रोजेक्ट आहे आणि इथे आम्ही आमचा मेजर इंटेंट आहे की आम्ही लवकरात लवकर प्रोजेक्ट डेव्हलप करू आणि त्याचे स्टँडर्ड्स आम्हाला एक सेट करायचे की जेणेकरून ठाणे, मुंबई ह्याचा क्राऊड पण उद्या इकडे सेटल होताना विचार नाही करणार.
क्लोज. हा, बरोबर.
सो त्या स्टँडर्डला आम्हाला हा प्रोजेक्ट नेऊन ठेवायचा आहे. So we are just looking forward की
तुम्ही कोणत्या डिपार्टमेंट आहात सांगितलं तुम्ही?
मी आर्किटेक्ट आहे, आर्किटेक्ट.
आर्किटेक्ट आहात. छान, मस्त. म्हणजे मेन हात तुमच्याच याच्यामध्ये आहे, आर्किटेक्ट कसं करणार ते. छान, मस्त.
हो.
तर मग कसं आयोजन आहे, कसं करणार आहात? काय थोडीशी हिंट बदलापूरकरांना, प्रोजेक्ट कसा असणार आहे?
आता <laughs> हिंट म्हणजे आता टेक्निकॅलिटीज मध्ये सांगायचं झालं तर हा एक मोठा प्रोजेक्ट आहे.
बरोबर
G+2 इथे म्हणजे G+1 commercial आहे. आम्ही पोडियम लेवलला अख्खा एक फ्लोअर सेकंड फ्लोअरचा पार्किंग दिलाय. शिवाय कमर्शियल पार्किंग आमचा ग्राउंड फ्लोअरला आहे आणि कमर्शियल आणि रेसिडेन्शियल आम्ही कम्प्लिटली वेगळं ठेवलंय की जेणेकरून रेसिडेन्शियल वाल्यांची प्रिव्हसी अफेक्ट नाही होणार.
बरोबर, अगदी बरोबर.
आणि रेसिडेन्शियल पण जवळजवळ 13 फ्लोअर रेसिडेन्शियल आम्ही इथे प्रोजेक्ट केलेला आहे. आणि रेसिडेन्शियल वाल्यांना आता हा क्राऊडेड एरिया आहे, त्याच्यामुळे आम्ही अख्खा पोडियम त्यांच्यासाठी एम्युनिटीजचं ठेवलंय.
अरे वा, छान.
सो त्यांना रिक्रिएशनसाठी कुठे दुसरीकडे जायला नको.
बरोबर, म्हणजे एवढ्या क्राऊड मध्ये सुद्धा त्यांना अमेनिटीज सगळ्या मिळणार आहेत.
हो, अम्युनिटीज सगळ्या मिळतील आणि आम्ही प्रपोज केलंय की सगळीकडनं व्हेंटिलेशन वगैरे प्रॉपर राहील आणि सगळे कंप्लायन्सेस पण केलेले आहेत.
Patkar एक्झिस्टिंग कस्टमर आहे.
तुमचं इंट्रोडक्शन द्या, तुम्ही कॉन्टॅक्ट करू हे करू शकता आम्हाला.
नमस्कार, मी संवेद भारद्वाज.
छान
हे आपले एक्झिस्टिंग कस्टमर आहे, सॅटिस्फाईड कस्टमर. काही क्वेश्चन तुम्हाला विचारायचं असेल?
छान. तर संवेद सर आपल्याला सर्वांचं इंट्रोडक्शन देत आहेत आता.
नमस्कार, माझं नाव मनोज पोखरकर. गेले बरेच दिवस मी ह्या पर्टिक्युलरली एरियामध्ये, जे बदलापूरचा प्राईम एरिया आहे गांधी चौक म्हणून, इथे मी फ्लॅट आणि प्रॉपर्टी शोधत होतो. पण फायनली मला जशी हवे, आमच्या जनरेशनला सूट होणारी प्रॉपर्टी, लक्झरी, लॅविश व्ह्यूज, वास्तूप्रमाणे, ॲम्युनिटीज वाईज, माझ्या फॅमिलीच्या कम्फर्टच्या हिशोबाने ती आम्हाला फायनली मिळालेली आहे इथे.
मस्त. तर अगदी आनंद आहे इथे जर आपण बघितलं, इन्व्हेस्टर असू द्या नाही तर जे फ्लॅट धारक पण आता बुकिंग चालू झालेले आहेत का?
हो, बुकिंग ओपन आहेत. So already 40-50% bookings are done.
एक जनतेसमोर प्रश्न विचारायचा आहे, आपल्या बदलापूरवरती आपण ऍडव्हर्टायझिंग दिली होती, इफेक्ट कसा आहे आपला?
हो, खूप छान आहे. वॉक-इन्स आहे आमच्याकडे खूप.
छान.
व्हेरी हॅपी हो.
तर तुम्ही सुद्धा काही ऍडव्हर्टायझिंग असेल तर आपल्या बदलापूरवर नक्कीच द्या, तुम्हाला बेनिफिट होणार आहे. अजून काय आपण कव्हर करायचं? ठीक आहे, चालेल. तर भूमिपूजन सोहळा इथे पार पडतो आहे. अर्थातच आपले भूषण पातकर सर जे आहेत त्यांच्या हस्ते इथे, त्याचबरोबर संपूर्ण पातकर परिवार जे आहेत, राम पातकर साहेब झाले, भूषण पातकर साहेब झाले, सती पातकर मॅम झाल्या, त्यांच्या हस्ते इथे नारळ श्रीफळ फोडून जे आहे भूमिपूजन सोहळा करण्यात येतो आहे. बोला गणपती बाप्पा मोरया. तर छान असा हा प्रोजेक्ट आपल्या बदलापूरची शोभा वाढवणार आहे. तुम्ही सुद्धा जर तुमच्या स्वप्नातील घर अजून बुक केलेलं नसेल तर बदलापूरमधल्या या प्राईम लोकेशनला असलेल्या Ram Empire, Patkar group present Ram Empire मध्ये नक्कीच तुमच्या स्वप्नातील घर बुक करा.
रोहन.
आणि आता आज गुढीपाडवा आहे, नववर्षाची सुरुवात आहे आणि या नववर्षाच्या सुरुवातीलाच आपल्याला इथे बदलापूरमध्ये छान असा प्रोजेक्ट दिसतोय, भूमिपूजन सोहळा पार पडतो आहे. संवेद सर आहेत आता, ज्यांच्या हस्ते सुद्धा इथे भूमिपूजन सोहळा करण्यात येतो आहे. इकडून जाऊ, मी जाऊ. तर जे पण रहिवासी या प्रोजेक्टमध्ये राहायला येतील, खरंच खूप छान त्यांच्यासाठी हा प्रोजेक्ट राहणार आहे. सर्व सुखसुविधांयुक्त असा हा प्रोजेक्ट आहे आपल्या बदलापूरमधला आणि बदलापूरला एक शहरीकरण म्हणता येईल आपल्याला या प्रोजेक्टच्या माध्यमातून मिळणार आहे.
Umesh Kale साहेब एक्झिस्टिंग कस्टमर आहे.
हा,
इथे येऊया आपण, इथे येऊया म्हणजे हा.
आता आपलं या इकडे येतं.
नमस्कार दादा, काय बोलाल?
हा, आता पाटकर ग्रुपमध्ये राम एम्पायरमध्ये माझा 2500 स्क्वेअर फुटाचा फ्लॅट घेतला यांच्याकडे.
अरे वा,
हा, it's quality work. एकूण एक गोष्ट इन हाऊस बनलेली यांची. हा, कुठलीही गोष्ट कॉन्ट्रॅक्टमध्ये बनत नाही पाटकर ग्रुपमध्ये. तुम्ही एक हा, आता मी सध्या प्रांजीमध्ये आहे आणि आता 2 महिन्यात आम्ही शिफ्ट होऊ.
आता सध्या कुठे राहतात आपण? वा, मस्त. कसा आनंद कसा आहे नवीन घरात?
एकदम चांगला आहे, व्यवस्थित.
मनासारखा फ्लॅट मिळाला,
हा, मनासारखा आणि तुमच्या रिक्वायरमेंट तुम्ही बिल्डरशी बोलून किंवा इंजिनियरशी बोलून सगळं सॉल्व्ह करू शकता. हा, एकदम एकदम चांगलं.
सर्व्हिसेस कशा आहेत त्यांच्या?
म्हणजे तुमची रिक्वायरमेंट असेल तर तुम्हाला काही गोष्टी तोडून फोडून पण तुमच्यानुसार करून मिळतात.
छान, म्हणजे जसं पाहिजे तसं कस्टमाइज करतात.
हा, पाहिजेल तसं, पाहिजेल तसं, एकदम.
छान. म्हणजे बदलापूरकरांना जर कोणाला स्वप्नातील घर घ्यायचं असेल तर नक्कीच.
हा, तर हा it's a best project आता, कारण बाकी प्रोजेक्टमध्ये आमच्या त्यांच्या आता काही माल राहिलेलाच नाहीये, हाच आहे.
खूप छान, छान, मस्त.
हा.
तर
योगेश वेदक हे पण आपले एक्झिस्टिंग कस्टमर आहे.
येस, नमस्कार दादा.
पाटकर ग्रुपमध्ये एवढी क्वालिटी खूप छान आहे. यामध्ये कामाची पद्धत आणि सगळ्या क्वालिटीज वगैरे आम्ही A to Z चांगल्या टॉप क्वालिटीच्या देतो आणि आम्हाला ह्या दुसऱ्या प्रोजेक्टमधून पण आम्हाला लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि बाकीच्यांकडून पण आम्हाला असा प्रतिसाद मिळाला की लोकांनी बुकिंगच्या अगोदरच आम्हाला विचारण्याची वगैरे सगळ्या ट्राय केलेल्या आहेत.
बरोबर.
लोकांनी कॉन्टॅक्ट करून आम्हाला बोलवलेलं आहे आणि पाटकर ग्रुपचं खूप चांगलं नाव आहे आणि यापुढे असंच अजून नाव चांगलं व्हावं ही देवाकडे प्रार्थना.
काय वाटतं, पूर्ण बिल्डिंग कन्स्ट्रक्शन होईपर्यंत सगळे फ्लॅट बुकिंग होतील का?
त्याच्या अगोदरच होतील.
भूमिपूजन सोहळा पार पडतोय तेव्हाच सगळ्या बुकिंग होत आहेत. छान. तर जर आपण बघितलं तर इन्व्हेस्टर सुद्धा इथे आहे, ज्यांनी फ्लॅट धारक इथे आपल्याला दिसत आहेत. तर भूमिपूजन सोहळा इथे पार पडलेला आहे आता सध्या. आज हा कार्यक्रम जो आहे चालणारच आहे इथे. तर समेत सरांशी बोलूया आपण. सर, किती वाजेपर्यंत हा भूमिपूजन सोहळा असणार आहे? कसं रूपरेषा आहे, कशी रूपरेषा आहे कार्यक्रमाची आज?
काय मॅडम?
जाऊया आपण तिथे.
ग्रँड लॉन्च आहे इव्हनिंग 5 PM पासून, 5 PM to 8 PM. सकाळी आता फक्त भूमिपूजन ठेवली आहे 12 वाजेपर्यंत.
चालेल. प्रोजेक्ट बद्दल थोडीशी माहिती घेऊया आपण, दर्शक बघत आहेत.
हो.
तर काय माहिती द्याल प्रोजेक्ट बद्दल?
हा प्रोजेक्ट टोटल 3,300 400 square meter land area आहे आणि नियरली G+15 फ्लोअरची बिल्डिंग आहे.
घेऊ.
Ground plus first floor commercial, second फ्लोअरवर parking आहे, थर्ड फ्लोअरवर पोडियम अमेनिटीज आणि प्रायव्हेट लॉन अपार्टमेंट्स आणि fourth floor to 15 floor standard flats, 1 BHK, 2 BHK, 3 BHK, skydeck homes. First time in Badlapur.
छान. साधारण किती महिन्यांमध्ये किंवा कधी पोझिशन मिळणार आहे?
Possession madam 2 वर्ष. कमर्शियलची पझेशन नेक्स्ट इयर जून आणि रेसिडेन्शियलची पझेशन 2027 जून.
तर लवकरात लवकर बुकिंग करा बदलापूरकरांनो, तुमच्या स्वप्नातील घर. आपण आता थोडंसं लोकेशन बघूया आम्ही बाहेर जाऊन. धन्यवाद, येतो पण. ठीक आहे साहेब. तर आपण आता लोकेशन बघूया. आपला जो प्रोजेक्ट आहे राम एम्पायर, याचा आज भूमिपूजन सोहळा, हा बाहेरून लोकेशन दाखवूया. द्या. भूमिपूजन सोहळा आज पार पडतो आहे इथे. तर भूमिपूजन सोहळ्यानिमित्ताने मित्रमंडळी, इन्व्हेस्टर, फ्लॅट धारक सुद्धा इथे जमलेले आहेत आणि हा कार्यक्रम असणार आहे, त्यामुळे येतच आहेत फ्लॅट धारक वगैरे जे आहेत ते. आपण आता लवकरच लोकेशन बघूया. लोकेशन कव्हर करूया आपण आता लवकरच. बदलापूर पूर्व विभागामध्ये हा प्रोजेक्ट आहे. बदलापूर पूर्वमध्ये गांधी चौकातून तुम्हाला थोडंसं पुढे यायचं आहे. फक्त गांधी चौकातून थोडं पुढे आल्यावरती आपल्याला लगेचच आपला राम एम्पायर हा जो पाटकर ग्रुपने प्रेझेंट केलेला प्रोजेक्ट आहे तो आपल्याला मिळणार आहे. एकदा आपण बाहेरून लोकेशन याची नक्कीच कव्हर करूया, जेणेकरून जर तुम्हालाही इथे यायचं असेल बुकिंगसाठी वगैरे तर तुम्ही सुद्धा इथे येऊ शकता. अर्थातच आज नवीन वर्ष आहे, गुढीपाडव्याची सुरुवात आहे आणि गुढीपाडव्याच्या सुरुवातीला जर तुम्हालाही तुमच्या स्वप्नातील घर बुक करायचं असेल तर भूमिपूजन सोहळा पार पडत आहे इथे. अशा छान अशा वास्तू असलेल्या प्रोजेक्टमध्ये तुम्ही नक्कीच तुमच्या स्वप्नातील घर बुक करू शकता आणि अगदी प्राईम लोकेशन आहे. जर हा रस्ता बघितला आपण आता इथे तर जवळच आपल्याला इथून पोदार स्कूल, इंटरनॅशनल स्कूल झाली, आपली पोदार स्कूल झाली, ठाणेकर इंटरनॅशनल स्कूल झाली, त्याचबरोबर विहा इंटरनॅशनल स्कूल झाल्या. तर अशा ज्या शाळा आहेत आपल्याला अगदी जवळ मिळतात. त्यानंतर इथून पुढेच गेल्यावरती आपल्याला आपला खरवई नाका सुद्धा मिळतो. तर आता आपण प्रॉपर एक लोकेशन कव्हर करूया. आपण आहोत राम एम्पायर या प्रोजेक्टचा भूमिपूजन सोहळा नुकताच इथून पार पडलेला आहे. इथेच बनणार आहे आपला जो बिल्डिंग आहे, आपला जो टॉवर आहे तो इथेच बनणार आहे. ही अशी असणार आहे आपला प्रोजेक्ट जो आहे तो Bhushan Patkar, the director of Patkar group यांच्या माध्यमातून जो प्रोजेक्ट आहे अशी आपली बिल्डिंग बनणार आहे. इथे आहे आपलं बुकिंग ऑफिस, तुम्ही कधीही इथे येऊन बुकिंग करू शकता. लोकेशन आपण आता बघूया. हा आहे आपला गांधी चौक, इथून आपलं मंदिर दिसत आहे, मारुती मंदिर. तर हा आहे आपला गांधी चौक आणि अशा प्राईम लोकेशनलाच आपल्याला मिळणार आहे आपला राम एम्पायर हा प्रोजेक्ट. मग तुम्ही पण या, तुमच्या स्वप्नातील घर बुक करा. या साईडला जर आपण बघितलं तर इकडून आपल्याला संपूर्ण शाळा ज्या आहेत, इंटरनॅशनल शाळा वगैरे मिळणार आहेत. त्यानंतर पुढे जाऊन खरवई नाका सुद्धा आहे. तर मग आत्ताच बुक करा तुमच्या.